घेऊन ध्यास यावे रयतेचे राज्य तुडविण्या जुलमाला रे. मा जिजाऊने घडविले सुंदर छोट्या शिवाला. मा जिजाऊने घडविले सुंदर छोट्या शिवाला. भाला फेकन तलवार बाजी शिकवली घोड्याची शर्यत, शिकवली घोड्याची शर्यत. बाल सवंगडी मावळ्या संगे चढे शिवा पर्वत, चढे शिवा पर्वत. बालपणीच्या संस्कारातून शूरत्वाचा रस पाजिला रे. मा जिजाऊने घडविले सुंदर छोट्या शिवाला. मा जिजाऊने घडविले सुंदर छोट्या शिवाला. अन्याय कधी ना व्हावा सहन, जुलमावर करावी मात, जुलमावर करावी मात. परस्त्री असावी माते समान, नावावा नीतीचा घात, नावावा नीतीचा घात. जनतेची सेवा करण्यातू शिवा, जनतेची सेवा करण्यातू शिवा, वाहून घ्यावे जीवाला रे. मा जिजाऊने घडविले सुंदर छोट्या शिवाला. मा जिजाऊने घडविले सुंदर छोट्या शिवाला. जुलमाविरुद्ध पेटून उठावा, द्यावी अशी ललकारी, द्यावी अशी ललकारी. रयतेचा राजा व्हावा तू शिवा, तुडून अन्यायकारी, तुडून अन्यायकारी. तलवार तुझी अमर व्हावी, जिंकावा एक एक किल्ला रे. मा जिजाऊने घडविले सुंदर छोट्या शिवाला. मा जिजाऊने घडविले सुंदर छोट्या शिवाला. घेऊन ध्यास यावे रयतेचे राज्य तुडविण्या जुलमाला रे. मा जिजाऊने घडविले सुंदर छोट्या शिवाला.